नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता जीवा आणि काव्याचं सत्य हे सर्वांसमोर आलेलं असतं. तर आता जीवा आणि काव्या हात जोडून नंदिनीताईची माफी मागत असतात, पण मात्र नंदिनी आता त्यांना काही माफ करत नाही आणि आता स्वतः काव्याचे हात धरून स्वतःच्या थोबाडीत मारून घेत असते. तर काव्या तिला मात्र अडवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा नंदिनीताई तू हे काय करत आहेस? तेव्हा नंदिनी रडतच म्हणत असते की याच लायकीची आहे मी. त्यानंतर नंदिनीच्या हातात तिला जीवा नंदिनीचं नाव दिसतं. त्याच वेळेस ती आता ते नाव मिटवण्याचा प्रयत्न करू लागते. दुसरीकडे जीवा हा शांत बसलेला असतो, त्याच्याकडे बोलायला काहीही शब्द नसतात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पार्थ हा पूर्णपणे तुटून गेलेला असतो. सगळेच त्याला धीर देण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र तो आता काही ऐकून घेत नाही. खरं तर तो राग करावा की वाईट वाटावा ह्याच तो विचार करत असतो. एकीकडे सगळ्यात जास्त प्रेम करणारा जीवा तर दुसरीकडे काव्या, या दोघांनी मिळून त्याचा विश्वासघात केलेला असतो. त्यामुळे तो पूर्णपणे तुटून गेलेला असतो. तर नंदिनी जीवाला बघत म्हणत असते की यापुढे तुमच्या दोघांचं तोंडही बघायचं नाही आहे मला, असं असं काही या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.